नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. महिलांच्या हाताला काम देण्यासाठी भव्य जिल्हास्तरीय कार्यशाळा व रोजगार मेळावा उत्साहात संपन्न. सेवाभावी संस्था प्रबोधन समिती यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर घरगुती गृहउद्योग ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून घरी बसून काम महिलांना कसे मिळेल याचाच एक भाग म्हणून धुळे येथे भव्य असा जिल्हास्तरीय कार्यशाळा व भव्य रोजगार मेळावा उत्साहात संपन्न झाला. शासन व प्रशासन नेहमी महिला सक्षमीकरणाला संदर्भात मोठ्या प्रमाणात खर्च करत असता तरी प्रत्यक्षात महिलांचं सक्षमीकरण होतं का, हा एक संशोधनाचा विषय आहे. योजना भरपूर येतात, पण त्याच्यातल्या निष्पन्न काही होत नाही. म्हणून सेवाभावी संस्था प्रबोधन समिती यांच्यामार्फत महाराष्ट्रातील 36 जिल्हे व 358 तालुक्यांमध्ये मोडकळीस आलेल्या संस्थांना सोबत घेऊन महिलांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी सदर संस्था कार्य करत आहे. या कार्यक्रमाप्रसंगी ज्या महिलांना काम करायचे आहे त्यांचा कच्चा माल आम्ही देऊ व बनलेला माल देखील आम्ही घेऊ, या पद्धतीने आपल्या महिलांना कसे पुढे घेऊन जाता येईल या संदर्भात मार्गदर्शन राज्याध्यक्षा डॉक्टर सौ सुनीताताई मोडकर यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती सुनीता मोडक राज्याध्यक्ष, नीता कोल्हे राज्याध्यक्ष राज्य सदस्य, भारती माळी राज्य सदस्य, वाल्मिक सोनवणे नाशिक विभाग संपर्क प्रमुख, अनिल न्याहळदे राज्य सदस्य, ममता सोनवणे धुळे जिल्हाध्यक्ष, किशोर माळी धुळे जिल्हा सदस्य, मुकेश सोनवणे धुळे जिल्हा सचिव, प्रफुल्ल गवळे धुळे जिल्हा संपर्क प्रमुख, संजय पाटील धुळे जिल्हा सदस्य, वैशाली मालपुरे जिल्हा सदस्य, योगेश नांद्रे साक्री तालुका अध्यक्ष, हेमंत जाधव साक्री तालुका उपाध्यक्ष इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सोबत गाव व शहरातून 500पेक्षा अधिक महिलांनी सदर कार्यक्रमात रजिस्ट्रेशन करून उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना राज्याध्यक्ष म्हणाल्या की,
नमस्कार, मी डॉक्टर सौ सुनीता मोडक, राज्याध्यक्ष, सेवाभावी संस्था प्रबोधन समिती.
सर्वांना तर खरं नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, जे ही बातमी बघणार आहे त्या सर्वांसाठी. नवीन वर्ष अनोखं काही घेऊन येतं, तसं 2026 आपण सेवाभावी संस्था प्रबोधन समिती गेले 5 महिन्यापूर्वी स्थापन केली. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे, 358 तालुके यामध्ये दौरा करत करत आज परत नाशिक विभागाच्या धुळे जिल्ह्यामध्ये दुसऱ्या पर्वाला सुरुवात झाली, ते म्हणजे रोजगार मेळावा. नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आज आमच्या सर्व 400 ते 500 बहिणी एका छताखाली एकत्र आल्या आणि अतिशय आनंद झाला. प्रत्येक महिलेचं हे म्हणणं होतं की इथल्या राज्य सदस्य भारतीताई माळी यांचं म्हणणं असं होतं की ताई, आपल्या संस्थांच्या सर्व कल्याणी संस्था आणि माझी संस्था ज्या सभासद आहेत त्या एकत्र आणून जर आपण प्रबोधन समितीच्या माध्यमातून रोजगार त्यांना दिला तर आपण नवीन वर्षाचं स्वागत आत्ताच करूया आणि सगळ्यांना बोलवूया. त्यासाठी टोकाला जाऊन एवढी रात्रीची पहाट करून आपल्या प्रबोधन समितीचे जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष धुळे जिल्ह्याचे आणि विभागाचे वाल्मिक सर, तालुक्याचे सगळे पदाधिकारी यांनी गेल्या 8 दिवसातच ही तयारी केली आणि आज बघता बघता 500 महिला एकत्र आल्या. याच्यामध्ये अनेक विषय झाले. अनेक विषयांमध्ये पहिला विषय होता सर्वांगीण विकास देशासाठी होणं गरजेचं आहे, कारण संस्थेचं ब्रीदवाक्यच आहे प्रथम समिती, नंतर संस्था आणि शेवटी आपण. तर त्या ब्रीदवाक्याला धरून प्रत्येक माझी माय बहीण तिथे हजर झाली. कोणी रोजगारासाठी उपस्थित होतं तर कोणी देशाला काय केलं तर देश पुढे येईल त्यासाठी तिथे हजर झालेलं होतं. याच्यामध्ये सर्वांगीण विकास करता करता रोजगार प्रतिभूमुख कसा गाव तिथे रोजगार तर घर तिथे रोजगार जाईल हा प्रत्यय सगळ्यांनाच आपल्या कामामधून आलेला आहे. म्हणून मोठ्या संख्येने महिला उपस्थित झाल्या आणि आम्हाला घरोघर बिझनेस पाहिजे आहे या उद्देशाने महिला तिथपर्यंत पोहोचल्या. मग उद्देशाची एकच बाजू नाही तर गाव तिथे रोजगार नाही तर घर तिथे रोजगार आणि प्रत्येक शासनाची योजना आपल्याला प्रबोधन समितीच्या माध्यमातून कशी लागू करता येईल या दृष्टिकोनातून आजचा रोजगार मेळावा झाला. त्या